नमस्कार. उस्मानगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय निलपत्रेवार साहेब यांनी दीपावलीनिमित्त सर्व जनतेस शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, अ, मी संजय धोंडीराम नीलपत्रेवार, उस्माननगर पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी. मी दिवाळीनिमित्त सर्व जनतेस अ, आवाहन करू इच्छितो की दिवाळी सणानिमित्त बरेच लोक माहेरी महिला जातात. त्यांनी त्यांच्या सुरक्षित जे घर वगैरे आहे ते व्यवस्थित लॉक वगैरे करून जावे आणि शेजाऱ्यास सांगावे. तसेच मी या दिवाळी निमित्ताने सर्व उस्माननगर पोलीस स्टेशन अधिकारी अंमलदाराच्या वतीने सर्व जनतेस शुभेच्छा देतो. तसेच ही येणारी दिवाळी सर्व जनतेस सुख समृद्धीची, भरभराटीची जावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.